दारूच्या पैशासाठी तरुणास प्लास्टिक पाईप आणि काठीने मारहाण केले. ही घटना संजयनगरमध्ये घडले. या प्रकरणी आकाश गणपती खांडेकर वय 28 राहणार शिंदेमळा अभिनंदन कॉलनी सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्याला फिर्याद दिली असून मारहाण करणाऱ्या दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवन पडुळकर आणि दीपक शिंदे दोघे राहणार संजयनगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. संशयित आरोपी यांना दारूचे व्यसन आहे. 21 मार्च रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी यांनी संगनमत करून फिर्यादी यांना तू आम्हाला दारू पिण्यासाठी का पैसे दिले नाहीस या कारणावरून फिर्यादी यांना त्यांच्या राहत्या घरातून बाहेर बोलावून घेऊन संशयित आरोपी पवन पडुळकर याच्या मोटरसायकलवरून यश मंगल कार्यालय संजयनगर सांगली येथील अर्धवट बांधकाम चालू असलेल्या अपार्टमेंटच्या इमारतीमध्ये नेऊन फिर्यादी यांना शिवीगाळ करून संशयित आरोपी पवन पडुळकर यांनी प्लॅस्टिकच्या पाईपने आणि लाकडी कळकाच्या काठीने डोकीत, डाव्या पायावर, पाठीवर मारहाण करून दुखापत केले. म्हणून फिर्यादीने दोघांच्या विरोधात संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी दोघांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.